डॉक्टर, नर्स आणि शिक्षकांसाठी पोषक पाककला स्पर्धा. कविता फाटे, रत्ना काळमेघ व डॉक्टर नीलम मोटवानी पुरस्कृत. पोटाची भूक भागवायची आणि आपली दिनचर्या घालवायची अशीच गरज दररोजच्या आहारातून सर्वसामान्य माणूस भागवत असतो. पण खरे पाहिले तर रोजच्या आहारात पौष्टिक व्यंजने किती याचा विचार करणे देखील अत्यावश्यक असते. उत्तम आरोग्यासाठी पौष्टिक आहार महत्त्वाचा ठरतो. नेमका पोषक आहार कोणता हेच समजावून सांगण्यासाठी वर्धाच्या सावंगी मेघे येथे आगळी वेगळी व्यंजन स्पर्धा आयोजित करण्यात आली. सावंगी मेघे आचार्य विनोबा भावे रुग्णालयात या स्पर्धेत भाग घेतलाय तो सिद्धार्थ गुप्ता मेमोरियल कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर्स, नर्स आणि दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्थेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी. या आयोजनाला साथ मिळाली ती विशेष कार्य अधिकारी संजय इंगळे तिगावकर व अभिनंदन दस्तेवार यांची. रोजच्या दगदगीच्या जीवनात हा उपक्रम नवा उत्साह आणि ऊर्जा निर्माण करणारा ठरलाय. आरोग्य सेवेमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी या स्पर्धेत सहभागी होत पाककौशल्याची चुणूक दाखवली आहे. शालिनीताई मेघे सुपर स्पेशालिटी सेंटरच्या दालनात आयोजित या व्यंजन स्पर्धेत 40 स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेत प्रथिने, कर्बोदके, जीवनसत्वे आदींचा संतुलित वापर असलेल्या पोषक व आरोग्यदायी पाककलांचा समावेश करण्यात आलाय. पौष्टिकता आणि कलात्मकता या दोन्ही पातळीवर सर्वोत्कृष्ट ठरलेला सहाय्यक परिचर्या अधीक्षक कविता फाटे यांना प्रथम पुरस्कार या स्पर्धेत मिळालाय, तर इन्चार्ज सिस्टर रत्ना काळमेघ यांना द्वितीय आणि प्रशासकीय अधिकारी डॉक्टर नीलम मोटवानी यांना तृतीय पुरस्कार प्राप्त झालाय. पाककृतींचे परीक्षक मास्टर शेफ सय्यद शाहिद, यशवंत महाविद्यालयातील गृहविज्ञान शाखेची माजी विभाग प्रमुख स्मिता काळे, रोटरी क्लबच्या उपप्रांतपाल संगीता इंगळे व मुख्य शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन भोला यांनी केले.